बेसिकली टेक्निकल काम हे गटनेत्यांचं जास्त आहे ते समजून घ्यायला लागेल. आपल्याला व्हिप इश्यू करणं, आपल्याला फ्लोअर मॅनेजमेंट करणं, सगळ्यांना गोष्टी एकत्र ठेवणं, या गोष्टी महत्वाच्या आहेत.
नाही नाही, बरोबर.
आपल्याला महापालिकेचं ऑफिस मोठं मिळणार आहे का नाही आता आपल्या पक्षाचं?
ते पण मागतोय आता लेटर ते पण लेटर देतोय की आमचे 48 सदस्य निवडून आले असून नंतर येणारे परिवहन
हा ना. विरोधी होता तरी विरोध असं पहिलं होतं.
कार्यालय आपल्याला पाहिजे.
त्याच्यामध्ये आहे ना, काही एक लोकांनी अध्यक्षांकडून बसलं पाहिजे की महापालिकेमध्ये कुठले कार्यालय कुठे आहे.
तो पत्र तयार करून गट कार्यालय प्रशासन गटनेता
गटनेता कार्यालय.
नाही, हे बघा, नियमानुसार गटनेता कार्यालय असतं. गटनेता सुद्धा गटनेता आहे. पक्षाच्या गटाचं कार्यालय हे पक्ष कार्यालय असतं. ते गट कार्यालय आपण लिहितो गट खरं ते पक्ष कार्यालय असतं. त्याचा गटनेता जो होतो तो सीटवर बसतो आणि महापौर ही कार्यालय असतं. हे पक्ष कार्यालय हेच असतं. तिथे गटनेता त्याचं काही नाव नाही.
देतात ना पक्ष कार्यालयाचं मग मागणी करायला काय हरकत आहे?
तेच गटनेता नाही नाही, असंच असतं, हेच असंच असतं. ते पक्ष कार्यालय म्हणजेच गट कार्यालय. लिहितो ना गट कार्यालय, तेच पक्ष कार्यालय. ते गटनेत्याचं एकट्याचं कार्यालय नसतं, पार्टीचं ऑफिस असतं. पक्षाच्या संख्याबळानुसार ते लिमिट आहे. सरळ लिमिट खाली गेलं तर हा नाही नाही, पाहिजे पाहिजे. सगळ्यात तरुण नगरसेविका आहे आपली सभागृहातली, MIM पेक्षा थोडी मोठी आहे ही. हां
कैसा हराया, कैसे हराया?
हां, चलो बघतो आता आज काय होते.
आहे वरिष्ठ नगरसेवकांसोबत सर्वच नगरसेवक या ठिकाणी उपस्थित होते. काय नेमकी चर्चा झाली, काय नेमकी?
नाही, या ठिकाणी आता कोकण आयुक्तांकडे जाऊन 27 तारखेला आमच्या भारतीय जनता पार्टी ठाणे महानगरपालिका गटाची नोंदणी आम्ही करणार आहोत. त्या संदर्भात बैठक पार पडली. गटनेत्याची निवड करण्यासंदर्भात सर्व नगरसेवकांचं काय म्हणणं आहे हे देखील आम्ही ऐकून घेतलं. आता यापैकी जे नगरसेवकांना आपल्याला गटनेता म्हणून ज्यांची नियुक्ती करावी वाटते ते प्रदेश पातळीवर आम्ही नावं देऊन प्रदेशातनं त्याचा निर्णय येईल. सर्व नगरसेवकांनी मिळून गटनेता निवडीचे सर्व अधिकार हे पक्षनेत्यांकडे सुपूर्द केलेले आहेत.
कोणकोणत्या नगरसेवकांची नावं जी आहेत या चर्चेमध्ये आहेत आणि काय नेमकं विचार करून त्यांच्या नावाचं शिक्कामोर्तब करण्यात येणार आहे?
नाही, कोणाची नावं चर्चेत वगैरे असं सांगणं उचित होणार नाही, परंतु त्याची सभागृहातल्या कामकाजाचा अनुभव आणि सर्व नगरसेवकांना मदत होईल, सभागृहात पक्षाची भूमिका मांडण्यासाठी त्याचा उपयोग होईल, अशा पद्धतीच्या थोडा अनुभवी असलेल्या नगरसेवकाची याकरता निवड केली जाईल.
तर भाजपने देखील महापौर पदावरती जो आहे तो दावा केलेला आहे. तुमच्या देखील पक्षामध्ये काही चेहरे आहेत, काही SC प्रवर्गातील उमेदवार आहेत. कशा प्रकारे त्यांच्या प्रकारचा विचार केला जाईल, कशा प्रकारे शिवसेनेसोबत बैठक वगैरे या काळामध्ये पार पाडल्या जातील?
नाही, आमच्या पातळीवर कुठली बैठक अजून झालेली नाही आहे, परंतु निवडणूक युतीमध्ये आम्ही लढलेली होती आणि युतीत लढल्यामुळे जरी शिवसेनेचं संख्याबळ पूर्ण बहुमताचं असलं, 75 किंवा एक त्यांना एका सदस्याने पाठिंबा देऊन 76, तरी देखील त्या येण्यामध्ये जर आमच्या 28 येण्यामध्येही त्यांचा सहभाग आहे, मी असं म्हणणार नाही, तसं त्यांच्या 75 येण्यामध्ये देखील भारतीय जनता पार्टीचा सहभाग आहे. त्याचा विचार करून त्यांनी सत्तेमधला यथोचित जो सहभाग आहे तो भारतीय जनता पार्टीला दिला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
महत्त्वाची पदं दिली पाहिजे का? महत्त्वाची कुठली पदं आहेत त्यानुसार
हे बघा, महत्त्वाची पदं हा शब्द पडण्यापेक्षा सत्तेमध्ये यथोचित सहभाग घेतला गेला पाहिजे, कारण आम्हालाही लोकांनी मतदान केलं आहे, आमचे 28 लोकप्रतिनिधी निवडून आलेले आहेत, त्यांना देखील जनतेला न्याय द्यायचा आहे, लोकांची कामं करायची आहेत. आणि शेवटी स्वाभाविक आहे राजकारणामध्ये, आता समजा हा कार्यकर्ता आहे, हा नुसताच काम करेल आणि तो नगरसेवक झालेली या व्यक्ती काम करतील, ह्याच्यात फरक पडतो. तसं नगरसेवक झाला आणि तो सभापती झाला, उपमहापौर झाला, महापौर झाला, त्याच्यानंतर अनेक अन्य पद आहेत, स्टँडिंगचा अध्यक्ष झाला, सभागृह नेता झाला, तर तो लोकांचे प्रश्न मांडणं आणि ती कामं होणं या दृष्टिकोनातून आपण त्याकरता बघितलं पाहिजे आणि त्या दृष्टीने आम्हाला त्याच्यात सहभाग मिळावा अशी आमची रास्त अपेक्षा आहे.
SC प्रवर्ग वाढलेला आहे, त्यामुळे
काल आमदारांनी नावं देखील सांगितली यांची, म्हणजे सुरेश कांबळे असतील, उषा वाघ असतील, यांची नावं देखील.
आता महापौर होण्यासाठी काय वाटाघाटी करायच्या हा राज्य पातळीवरचा विषय आहे, परंतु आम्हाला याचा आनंद वाटतो की उद्या SC, ST, OBC कुठलंही आरक्षण पडलं असतं तरी आमच्या 28मध्ये आम्ही तो सर्व सामाजिक समीकरण इतकं सुंदर सांभाळलं आहे की आमच्याकडे एक ST नगरसेविका आहे 3मधली, SC 9मधले आमच्याकडे 2 नगरसेवक आहेत.
नावं त्यांची?
पूजा वाघ SC नगरसेविका आहे आणि आपले सुरेश कांबळे SC, आपला उषा वाघ आणि सुरेश कांबळे आमचे SC नगरसेवक आहेत. आपल्या कमलताई चौधरी शेड्यूल ट्राईबच्या नगरसेविका आहेत. OBCमध्ये तर भरपूर आहेत, मुकेश खुला OBC आहे, या मागे बसल्या आहेत आपल्या कवटांगेबाई आहेत, आपल्या सिनियर नगरसेविका कोळी मॅडम आहेत, मडवीताई आहेत, ओपनमध्ये आहेत, OBC खुला, OBC महिला, आमच्याकडे सर्व प्रवर्ग आहेत. त्यामुळे आम्ही तसं पक्ष आमचा जरी आम्हाला 28 प्रतिनिधी मिळाले असले तरी आम्ही सर्व समाज घटकांचं व्यवस्थित प्रतिनिधित्व, सर्व भौगोलिक एरियांचं व्यवस्थित प्रतिनिधित्व करतो आहे आणि म्हणूनच ती घोषणा उदयाला आली ना, ती अशीच नाही आली ना, ती उत्स्फूर्त आलेली घोषणा आहे. प्रक्रियेतनं एखादी इमर्ज होते ना नारा, जसं एखाद्या मोमेंटमध्ये नारा इमर्ज होतो तसा तो इमर्ज झालेला नारा आहे. शिलटे वडवली, भाजप वाढवली, बाय डिफॉल्ट आला आहे तो.
तर या संदर्भात पाहिलं.
काय प्रस्ताव ठेवणार का 5 वर्षामध्ये अर्धा टर्म तुमच्याकडे कुठलं पद असावं?
आमचे सर्व प्रस्ताव आहेत. आम्हाला नक्कीच सत्तेमध्ये बसणं हे आवश्यक आहे, कारण आम्ही युतीत लढलो आहे. आम्ही विरोधात लढलो असतो तर आम्ही 100% विरोधातच बसलो असतो. त्यामुळे विरोधी पक्षनेता पण काय हो वाईट पण नाही, उलट ते जास्त पॉवरफुल आहे. कारण कोणीतरी सत्तेत बसलं, आमच्याच विचारांचे लोक सत्तेत बसतील आणि आमच्याच जर झाला तरी उलट दोन्ही बाजूने जनतेचा लाभ आहे. कारण सगळ्यात मोठा पक्ष ते आहेत, त्याच्या पाठोपाठ मोठा पक्ष आम्हीच आहोत. बाकीचे पक्ष किती 12, 9 आणि 5 असे आहेत. म्हणजे सभागृहातल्या 131 सदस्यांपैकी 76 अधिक 28 104 नगरसेवक हे शिवसेना भाजपा महायुतीचेच निवडून आलेले आहेत ना. त्याच्यामुळे मग विरोधी आवाज त्यांचा एकदमच क्षीण आहे. त्याच्यामुळे आम्हाला विरोधात बसायची अजिबात इच्छा नाही. ते बसणं पण चूक आहे, कारण आम्ही युतीत लढलो आहे, पण आम्हाला योग्य सन्मान दिला गेला पाहिजे. योग्य म्हणजे योग्य, आम्ही काय आवाज बोलत नाही, आम्हाला पण कळतं. आम्ही एवढे वर्ष युतीत काम केलं आहे, विदाऊट युतीत केलं आहे, संख्याबळ पुरेसं झालेलं आहे, पण ते युतीत झालेलं आहे, याची थोडीशी जाणीव ठेवली गेली पाहिजे.
की बार 100 पारचा नारा दिला होता, काय वाटतं जर शिवसेनेचा सर्व्हिस पद त्यांच्याकडे ठेवली तर येणाऱ्या काळात भाजपची भूमिका काय असेल? स्पष्ट भूमिका.
हे बघा, सत्तेत असो किंवा नसो, सोबत सत्ता असो किंवा नसो, काही विषय असतात त्या विषयावर पक्षाला आपापली भूमिका घ्यायला लागते. कुठला विषय असो, आता समजा एखादा उद्या सभागृहात विषय आला आणि एखादा विषय जो भारतीय जनता पार्टीच्या धोरणात्मक किंवा वैचारिक विषयातच बसत नाही, तर तो केवळ युतीत कुठल्या तरी पदं घेऊन बसलो म्हणून तो काय घ्यायचा नाही असंही नाही, आणि विरोधासाठी विरोध करायचा असंही नाही. हे शेवटी स्थानिक स्वराज्य संस्था आहे, इथे लोकांच्या रोजच्या गरजा, रस्ते, लाईट, पाणी, बागा, हॉस्पिटल, प्राथमिक शाळा, ड्रेनेज, रोजचं येणारं पाणी, रस्त्यावरची लाईट, हे जे मूलभूत प्रश्न आहेत हे प्राधान्याने आहेत. आणि त्याच्यानंतर जी मोठी विकासाची कामं आहेत, उड्डाणपूल असतील, परिवहनची मोठी समस्या आहे, त्याच्यामध्ये पण काम करायला हवं आहे. ह्याच्यामध्ये काही धोरणात्मक निर्णय असतील तर तिथे पक्ष नक्कीच भूमिका घेतो.
नाही, मात्र शिवसेनेचं
नाही, पण घेतली आहेत कुठे अजून? माझं म्हणणं काय आहे, नाही त्यांना काही चालवू दे ना, असं काही होत नाही ना त्यांचं चाललंय असं सगळं प्रत्येकाचं आपापलं.
चाललंय त्यांचं की
उद्या आम्ही काही चालवू म्हणून आम्ही म्हणतो तसं होतं का? असं होत नाही ना. वरती पक्ष वरिष्ठ पातळीवर केंद्रामध्ये युती आहे, राज्यामध्ये पण युती आहे, आणि त्या अनुषंगाने ठाण्यापुरता विचार केला, ठाणे कल्याण मुंबईचा, तर या ठिकाणी देखील प्री पोल अलायन्स झालेला आहे. त्यामुळे तो प्री पोल अलायन्स हा त्यांना ग्राह्य धरावाच लागेल हे आमचं म्हणणं आहे, आणि तो त्यांनी धरला पाहिजे. मतदारांचाही सन्मान आहे ना साहेब, असं नाही ना की आम्ही नगरसेवक आहेत म्हणून आम्हाला पदं दिली पाहिजेत, हा विषय नाही आहे. त्या नगरसेवकांच्या पाठी मतदारांचा घटक आहे ना, तो विचार करा ना. ॲव्हरेज एका उमेदवाराला 12 12 14 14 18 16 16 हजार मतं पडली आहेत, म्हणजे 30 लोकांना 16 16 48 म्हणजे 2-2.5 लाख मतं आम्ही जर घेतली आहेत तर त्या मतदारांचं पण प्रतिनिधित्व आहे ना, त्यांना पण कुठेतरी मान दिला पाहिजे. त्यांनी सत्तेत युतीमध्ये मतदान केलेलं आहे, ह्या सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात.
पण उपमहापौर पद घेणार का भाजप?
हे बघा, उपमहापौर घरी बसायला लागले, एक एक ना सायकल असते ते, तसं आता ते उपमहापौरचं घरी बसायला लागले वगैरे हा जो काय प्रकार आहे तो थोडा कमी झाला असं वाटतं मला. कारण आता हे उपमहापौर आहेत, ते अजून घरी बसले नाहीत, हे माझे उपमहापौर आहेत आणि ते आता आहेत परत, आणि हे आलेत म्हणजे घरी न बसता इथे बसलेत, पण स्वतः बसलेत, बरं ह्यांचं तिकीट गेलं पत्नीला मिळालं असंही काय झालेलं नाही. त्यामुळे हे एक बाजूलाच माझ्या उदाहरण आहे की त्यांना एक वर्षच मिळालं होतं त्यावेळेला, उरलेलं का कमी होतं 8 महिने, हां 8च महिने होते ते, तर ते इथे बसले. त्यामुळे कुठल्या पदाला काय नावं ठेवण्यापेक्षा माझं असं म्हणणं आहे की पदातला शोभा आणणं हे व्यक्तीचं काम आहे, पदामध्ये काम करणं हे व्यक्तीचं काम आहे. आपण महापौरचे अधिकार उपमहापौरला नसतात, सभापतीचे अधिकार उपमहापौरला नसतात, पण उपमहापौर उपमहापौर आहे, त्याने त्याचा योग्य विनियोग केला तो काम करू शकतो, केलं पाहिजे आणि करता येतं असं माझं ठाम मत आहे. म्हणून काय आम्हाला उपमहापौर घ्यायचं आहे हा म्हणणं नाही माझं, पण एखाद्या पदाला नष्ट ठरवणं, तिथे बसलं का हेच होतं असं काही नाही आहे. आणि हे माझ्या बाजूला उदाहरण आहे.
मग घेणार महापौर पद मिळालं?
हां नाही, फक्त उपमहापौर नाही, काय काय आता चर्चा होते, काय वरिष्ठ ठरवत आहेत, बरीचशी पदं आहेत ना, समित्या आहेत 5, विषय समित्या 5 आहेत, प्रभाग समित्या 9 किंवा 10 ज्या काय गठीत होतील त्या होतील. त्याच्यानंतर परिवहन समिती महत्त्वाची समिती आहे, शिक्षण मंडळ आता सध्या नाही आहे पण ते गठीत करणार असं कानावर येतं आहे. त्याच्यानंतर उपमहापौर आहे, सभागृह नेता आहे, सभापती आहे, ही सगळी पदं आहेत. ह्या पदांमध्ये काहीतरी जो काय आता जर 75 आणि 28 म्हटलं तरी नाही म्हटलं तरी 70-30 नाही पण 73-27 एवढा तर वाट रेशो होतो आहे ना, तो पण बघायला लागेल थोडा.
तर कधीपर्यंत शिवसेनेकडे कधीपर्यंत तुम्ही बोलणी करणार आहात, कधीपर्यंत प्रस्ताव पाठवणार आहात?
कसं आहे, आता आम्ही पहिले 27 तारखेला आमच्या गटाची नोंदणी करू. 29 महापालिका असल्यामुळे वरिष्ठ पातळीवर या संदर्भात चर्चा होईल असं माझं कयास आहे. तत्पूर्वी आम्ही आमच्या ठाणे शहराची म्हणून काही एक मागणी ठेवू की बाबा आम्हाला ही पदं अपेक्षित आहेत, ती आम्ही देऊ व मुख्यमंत्री माननीय महोदय आणि प्रदेशाध्यक्षांकडेही ती मागणी ठेवू.
गटनेता स्ट्रॉंग होणार,
त्यावर ते स्वतः इथे राज्याचे उपमुख्यमंत्री ठाण्यातले असल्यामुळे ठाणे हा विषय थोडा केंद्रशासित प्रदेश असल्यासारखा आहे, त्यामुळे अन्य महापालिका आणि ठाणे महापालिका यामध्ये थोडासा फरक आहे. कारण जो युतीतला पक्ष आहे त्याचे जे सर्वोच्च नेते आहेत ते ठाणे शहराचे आमदार आहेत शहरातले आणि ते उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्या महापालिका त्यांच्या कार्यक्षेत्रात येते आणि त्यामुळे इथली जी स्थिती आहे ही थोडी निराळी आहे, त्यामुळे त्याचे निर्णय बऱ्यापैकी वरिष्ठ पातळीवर काळजीपूर्वक ते घेतात.
पुढील काळामध्ये गटनेता चेहरा
गटनेता स्ट्रॉंग होणार का?
तुमचा असेल स्ट्रॉंग चेहरा.
नाही, काय
मी म्हटलं ना तुम्हाला, जे अनुभवी आहे, जो सर्व नगरसेवकांना मार्गदर्शन करू शकतो. मगाशी मी बैठकीत म्हटलं की नगरसेवक नवीन आहेत तर त्यांना शिकवलं पाहिजे ना, नाही तर आता आहेत नवीन तसेच राहू द्या असं इच्छा नाही होता का मग कोणाची. सर्व प्रशिक्षित झाले पाहिजेत. सभागृहात बोलायची वेळ आली की सगळे एकदम उठले पाहिजेत, त्यांना ते कळलं पाहिजे विषय काय आहे. त्यामुळे असा आम्हाला हे हवं आहे कोण गटनेता की जो रामदास स्वामींची उक्ती आहे की शहाणे करून सोडावे सकळ जण, तर सगळ्या नगरसेवकांना जो शहाणा करेल अथवा आम्हाला गटनेता आम्ही करणार आहोत.
नवीन नगरसेवक देखील होणार आहे, 5 पेक्षा 10 वाढणार आहे, त्यामुळे इच्छुकांची देखील वाढ आहे. आपल्यामध्ये देखील काही नवीन चेहरे आहेत.
नक्कीच देऊ.
मध्ये
त्याच्यामध्ये थोडे निकष आहेत. गेल्या वेळेला पण त्या निकषांमुळे बराच वेळ कोर्ट कचेरीत अडकलं. समाज घटकातल्या विविध क्षेत्रातून पण निवड करावी, तर त्याच्यातले कार्यकर्ते पण असतात, काही काम केले कार्यकर्ते सामाजिक हे, तर ते त्याच्यातनं आम्ही निवड करून चांगले प्रतिनिधी देऊ.
कमी मताने पडले त्या लोकांना जास्त चान्स
नाही, विचार करायला लागेल, त्याचं धोरण ठरवायला लागेल. निवडणूक लढलेला न लढलेला याबाबत धोरण पार्टी ठरवेल.
चला, ओके.
धन्यवाद.